ठळक घडामोडींकडे एक नजर, जिल्हा झटपट. कोल्हापूर शहरातील पाणी प्रश्न, रस्ते, आरोग्य आदी प्रश्नांवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची आढावा बैठक. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात नारंगी इथे किसान गप्पागोष्टी कार्यक्रमात आंबा उत्पादक शेतकऱ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन. वाशिम इथे दिवाळी महोत्सवात उमेदच्या महिला बचत गटाची मोठी उलाढाल, आठ दिवसात तब्बल एकतीस लाख अडुसष्ट हजारांची विक्री. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेला नाशिकमध्ये आजपासून सुरुवात, महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र यांच्यात रंगणार सामना. आणि धुळे इथे आयोजित महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा ज्युनियर मुलींच्या फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेत पुणे संघाला सलग दुसऱ्या वर्षी अजिंक्यपद.